जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपल्या समोर आलो आहे. बांधवांनो, एक लक्षात घ्या, आमच्या परभणीच्या हत्तक जर बोलायचं झालं तर अनेक बांधवांचे परभणी जिल्ह्यातून असेल, परभणी तालुक्यातील असेल, अनेक बांधवांचे फोन्स येत आहेत. आणि इथे भूमी अभिलेख कार्यालय असेल, इथे तहसील कार्यालय असेल, तिथले जे काही डॉक्युमेंट्स आमच्या बांधवांना काढायचे आहेत, मग ते खासरा आहे, जनगणना आहे, लिंक सात बारा आहेत, कुळपावती आहे, त्याच्यानंतर भूमी अभिलेखचे कागदपत्र, कच्चा बुक, पक्का बुक, शेती पुस्तक असेल, रजिस्टर असेल वगैरे वगैरे, सर्व मदत आम्हाला अतिशय सुंदररित्या आमच्या परभणीमध्ये आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. भूमी अभिलेख कार्यालयामधून पण सुंदररित्या आम्हाला सहकार्य दिले जात आहे. ज्या ज्या गावचं तेहतीस चौतीसचं रेकॉर्ड बघायचं राहिले आहे त्यांना तिथे येऊन आपण तारखा घेऊन जा तुमच्या गावच्या, त्या तारखेला आपण यायचे, नोंदी आपल्याला बघायच्या, त्याच्या आपल्याला मस्त तपासणी केल्याच्या नंतर फोटोज काढून घ्यायचे, पी डी एफ करून आपल्याला मोडी लिपींचे अभ्यासक आहेत त्यांना ते पाठवायचे, त्यांच्याकडून आपल्याला रिपोर्ट येईल आपण मराठा कुणबी आहोत की नाही ते. असे एक नंतर पण फेर तपासणीमध्ये पण माझ्या हाताहून आपण जे काही टाकळगव्हाण आहे, टाकळगव्हाण आणि मुरुंबा या गावच्या नोंदी पुन्हा आलेल्या आहेत उजेडामध्ये, त्या गावच्या नॅचरल नोंदी तेहतीस चौतीसच्या रेकॉर्डमध्ये सापडलेल्या आहेत आणि त्यांना त्या गाव अख्खं कुणबीमध्ये ते गाव गेलेलं आहे बांधवांनो. म्हणून म्हणतोय की आपले तेहतीस चौतीसचं रेकॉर्ड कोणाचं राहिलं असेल तर नक्कीच मला अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस या याच्यावर फोन करा किंवा तिथे जाऊन कार्यालयामध्ये पारवेकर मॅडम आहेत त्यांच्याकडे तुमच्या गावाची नोंद करा आणि तारीख घेऊन जा आणि मोजून घ्या. तर अशा अनेक गावांच्या नोंदी येत आहेत, म्हणून हवालदिल होऊ नका बांधवांनो, आपली कुठं ना कुठं नोंद सापडणार आहे. ज्यांच्या आडनावाच्या, कुळाच्या, भावकीच्या नोंदी कुठेच आले नाहीत, एक ना एक दिवस आपल्याला सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून का होईना पण एक दिवस आपल्याला या आरक्षणाच्या कक्षेत आपण येणारच आहोत. बांधवांनो, आपल्याला जवळपास सत्तर वर्षानंतर जरांगे पाटलांच्या माध्यमातून आपण कुठंतरी कुणबी किंवा ओबीसीचा हे स्वीकार्य केलेलं आहे की आपण ओबीसी किंवा कुणबीनुसार आपल्याला घ्यायचं आहे, तेव्हा आपण थोडंसं संयम ठेवायला हवा. आणि ग्राउंड रिपोर्ट असा आहे की जी आरनुसार काही ठिकाणी आलेला आहेत, म्हणजे जी जी आरचा निकाल हा पॉझिटिव्ह आहे, निघतायत, परंतु त्याचं प्रमाण फार कमी आहे, फार स्लो आहे, कारण की अधिकारी लोक वंशावळीला अडचणी आणत आहेत. परंतु जरांगे पाटलांच्या माध्यमातून आणि विखे पाटलांच्या माध्यमातून जेव्हा आपण भेट घेऊ, हा नक्की मुद्दा हा सॉल्व्ह होणार आहे. जसा हा पात्र शब्द आपण काढलेला आहे काय याच्यामधून जी आरमधून, तसाच एक गरज आहे की सम आडनाव जी आहेत त्यांच्या जी आरनुसार अशा सम आडनाव असणाऱ्या, फॉर एक्झाम्पल मी गरुड आहे पिंगळीचा आणि मटकराळ्याचे गरुड एकच कुळ आमचं, तर यांना मिळायलाच पाहिजे. मग तिथे तुम्हाला वंशावळीची अडचण वगैरे हा मुद्दा आपल्याला नाही यायला पाहिजे. म्हणून हेच गोष्टी आपल्याला कानावर.